नमस्कार, मी सोपान गजाबा कोल्हे, राहणार जोर्वे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील शेतकरी आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आणि यू पी एल कंपनी यांच्या अंतर्गत शाश्वत मिठास योजना या योजनेमध्ये माझ्या ऊस प्लॉटची एक एकर ऊस प्लॉटची निवड झाली आणि त्यामध्ये वीस गुंठ्यामध्ये यू पी एलची उत्पादनं वापरली आणि उरलेल्या वीस गुंठ्यामध्ये मी जी नेहमी जी वापरत असतो ते उत्पादनं वापरलेली आहेत. नऊ ऑगस्ट रोजी माझ्या या ऊसाची संपूर्ण ऊसाची लागवड पूर्ण झाली आणि त्यानंतर पंधरा दिवसांनी म्हणजे साधारण पंचवीस ऑगस्ट रोजी पहिली ड्रेंचिंग यू पी एल कंपनीच्या इलेक्ट्रॉन आणि पिलॅटस या उत्पादनांची या प्लॉटमध्ये घेतली आणि त्यानंतर तीन चार दिवसामध्ये जी ऊसाची उगवण होते त्या उगवणीमध्येच मला या उत्पादनाचा फरक जाणवला. अतिशय जोमदार कोंब या अर्ध्या प्लॉटमध्ये निघालेले होते. बाकीच्याही प्लॉटमध्ये ऊस उगवत होता, परंतु याच्यामधल्या उगवणीमध्ये आणि त्यामध्ये थोडासा फरक मला निश्चितपणे जाणवला. आणि त्यानंतर साधारण साठ दिवसांनी ऊसाची बाळबांधणी करत असतो. त्या बाळबांधणीमध्ये आपण जी खतं वापरली, युरिया दहा सव्वीस सव्वीस आणि जे मायक्रोन्युट्रियन्स वापरले, त्याबरोबर झेबा तंत्रज्ञानांतर्गत पाच किलो झेबा आपण या अर्ध्या प्लॉटसाठी वापरलेला आहे. आणि त्यानंतर जी पाणी दिल्याच्या नंतरची जी फरक आहे तो निश्चितपणानं जाणवण्याइतका फरक आपल्याला या दोन्ही प्लॉटमध्ये मला जाणवला. यामध्ये ऊसाच्या फुटव्यांमध्ये दोन तीन फुटव्याचा फरक या दोन्ही प्लॉटमध्ये दिसला. याच्यामध्ये नऊ दहा फुटवे एका बेटामध्ये आढळून आले आणि शेजारच्याच न वापरलेल्या प्लॉटमध्ये पाच सहा फुटवे आपल्याला त्यावेळेस दिसून आले. तर आपण ह्या सर्व उत्पादनाची माहिती आपण सांगत असतो, परंतु आपल्याला प्रत्यक्षात आपण या सर्व उत्पादनांचा झालेला फरक निश्चितपणाने आपण अतिशय जवळून बघूयात. चला तर आपण मग या ऊसाची रो फुटवे, कांड्यांची संख्या आणि पानाची रुंदी हे सर्वच आपण या व्हिडिओमधून बघूया. धन्यवाद. यू पी एल कंपनीची जे उत्पादनं आपण वापरली झेबा तंत्रज्ञानांतर्गत, तर त्या सर्व उत्पादनांचा परिणाम बघण्यासाठी आपण पानाची रुंदी या ठिकाणी मोजत आहोत. तर या पानाची रुंदी साधारण जास्तीत जास्त सहा सेंटीमीटर किंवा साडेसहा सेंटीमीटर इतकी आपल्याला दिसते. यानंतर दुसरं जे पान आहे त्याची आपण मोजूयात. याची देखील सहा सेंटीमीटरपर्यंत रुंदी आपल्याला दिसते. त्याचबरोबर याच्यातली फुटव्यांची जी संख्या आहे ती साधारण आपण बघूयात की एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, साधारणपणे दहा ते अकरा सशक्त फुटव्यांची संख्या आपल्याला याच्यामध्ये दिसते. आणि ज्या ठिकाणी आपण वापरलेलं नाही त्या ठिकाणी आपण बघूयात तर त्या याच्यामधला फरक आपल्याला निश्चितपणाने जाणवेल. जे आपण रेग्युलर शेतकरी प्रॅक्टिस किंवा केलेली आहे यामध्ये फुटव्यांची संख्या आपण बघूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि जास्तीत जास्त नऊ नऊ फुटवे आपल्याला दिसत आहे. तरीसुद्धा याच्यामध्ये सर्व फुटवे सारखे आलेले दिसत नाही आहेत, लहान मोठे फुटवे आपल्याला दिसतात आहेत. आणि याच्या पानाची रुंदी साधारण फरक जाणवेल इतकी निश्चितपणे आहे. यामध्ये आपण जास्तीत जास्त मोठ्या पानाची रुंदी बघूयात तर ती आपल्याला पाच सेंटीमीटर दिसते. पाच सेंटीमीटर ही आपल्याला जास्तीत जास्त रुंदी याच्यामध्ये दिसते आणि तिकडे आपल्याला सहा साडेसहा सेंटीमीटर एवढा फरक आपल्याला दिसतो. तर निश्चितपणाने या उत्पादनांचा फायदा हा झालेला आहे. आणि जेव्हा ऊस तोडीला येईल त्यावेळेस माझ्या अंदाजानुसार कमीत कमी पंधरा ते वीस टक्क्याचा फरक या दोन्ही प्लॉटमध्ये पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.